पंचेचाळीसाव्या विज्ञान धुळे शहर व धुळे ग्रामीणच्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात श्री मयूर शैक्षणिक ट्रस्ट संचलित श्री नानासाहेब जुलाल भिलाजीराव पाटील हायस्कूल देवपूर धुळेचे कला शिक्षक श्री विशाल निकम सरांचा शिक्षक गटातून त्यांच्या उपक्रमास प्रथम क्रमांक. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे नाशिक विभागाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सुभाषजी बोरसे साहेब, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष श्री बापूसाहेब श्री आर व्ही पाटील, माननीय आप्पासाहेब श्री संभाजी पाटील, डाएटचे ज्येष्ठ अधिव्याख्याता माननीय जे एस पाटील साहेब, गट शिक्षण अधिकारी श्री व्ही बी घोगे साहेब, टी डी एफचे नाशिक विभागीय अध्यक्ष तथा विज्ञान संघाचे मार्गदर्शक बापूसाहेब श्री संजय पवार, विस्तार अधिकारी श्रीमती रोहिणी नांद्रे, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री पी बी सोनवणे आदींच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. माननीय डॉक्टर सुभाषजी बोरसे साहेबांनी सदरील उपक्रमाचं आपल्या भाषणात विशेष कौतुक केलं. सरांचं अभिनंदन संस्थेचे अध्यक्ष माननीय आमदार भाईसाहेब श्री अमरीशभाई पटेल, उपाध्यक्ष माननीय काकासाहेब प्राध्यापक श्री डी डी पाटील, ज्येष्ठ संचालक माननीय बापूसाहेब श्री शिवाजीराव दहिते, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा सचिव माननीय बापूसाहेब श्री जी टी देसले, संस्थेचे सर्व संचालक मंडळ, मयूर हायस्कूलचे मुख्याध्यापक यू डी तोरवणे, मंडलिक विद्या मंदिरचे मुख्याध्यापक तुषार देसले, तसेच शिक्षक S M Desale, U P Desale, S S Patil, A D Kothawade, P D Padvi, M U Pawar, V J Nikam, V V Patil, B M Shirsat, A R Nerkar तसेच संस्थेच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींनी व शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थी व पालकांचे अभिनंदन व कौतुक केले.